नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 7 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार गोंदूर रोड दत्त मंदिर चौक येथून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. भाजपाचे उमेदवार वंदना संजय भांबरे, रंगनाथ ठाकरे, रुपाली पाटील, विजय देवरे हे चारही उमेदवारांसोबत भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांसह आजपासून प्रचार सुरुवात करण्यात आली. सर्व उमेदवार घरी घरी जाऊन मतदानाला विनंती करीत आहेत. या वार्डातील महिलांनी उमेदवारांची पूजा करून स्वागतही केले आहे.
भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा.
सन 2025-26च्या पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या 7 नंबर प्रभागातून मी स्वतः अ गट अ वंदना संजय भांबरे, ब रंगनाथदादा ठाकरे, सॉरी, क रंगनाथ, ब रंगनाथदादा ठाकरे, क रुपालीताई खैरनार आणि ड बिजू नाना देवरे अशा मी चार उमेदवार आमच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीने आणि आमच्या सर्व प्रमुख वरिष्ठ नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवत आम्हाला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. या विश्वासाला आम्ही नक्कीच पात्र ठरू. आमच्या संपूर्ण प्रभागातील जनतेला मी विनंतीपूर्वक आश्वासन करते की आपल्या सर्व ज्या पायाभूत सुविधा ज्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, जी जी विकास कामं राहिलेली आहेत, ती संपूर्ण विकास कामं करण्याची पूर्णतः जबाबदारी आम्ही चारही उमेदवार घेतो. आपण सगळे मायबाप जनता, नागरिक, आमचे सगळे मतदार बांधव, आपण सगळ्यांनी संपूर्ण पॅनल भरघोस मतांनी आपण विजयी करायचं आहे आणि आशीर्वादरूपी मतदान देऊन आम्हाला आपण भरघोस मताने विनर करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी, एवढीच मी आपल्याला हात जोडून विनंती करते. धन्यवाद.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त आम्ही प्रभाग क्रमांक 7मधून उमेदवारी करतोय. त्याच्यानिमित्त एक प्रभाग क्रमांक 7मधील अ प्रभागात याच्यात सौ वंदनाताई भामरे, तसेच ब मधून रवींद्रनाथ ठाकरे, क मधून माझ्या धर्मपत्नी सौ रुपाली पाटील आणि ड प्रभागातून ड वर्गातून आपले विजय अरुण देवरे हे उमेदवारी करत आहेत. तसेच आम्ही भारतीय जनता पार्टीचा अजेंडा घेऊन या प्रभागात पुढे येत आहोत आणि जे मागचे राहिलेले कामं आहेत भारतीय जनता पार्टीचे, जे राहिलेले कामं आहेत, भारतीय आपले ड्रेनेज लाईनचे जे अपूर्ण कामं आहेत ते पूर्ण कसे होतील आणि जे आपल्या गावाचा मेन प्रश्न आहे, मुख्य प्रश्न आहे, आपले जे गावाचा सिटी सर्वे लागू करायचा आहे पूर्ण गावांना, तो सिटी सर्वेचा प्रश्न असेल आणि जे रस्ते असतील, पाण्याची लाईन असेल, ते कसे प्रकारे पूर्ण करता येईल हा प्रश्न आम्ही महापालिकेत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या निमित्ताने आम्ही जनतेपुढे जाऊन आशीर्वाद रूपी, मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी प्रभागात फिरत आहोत आणि भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या 15 तारखेला भरघोस मतांनी चारही उमेदवारांना मतदान करून विजयी करा एवढी मी नम्र विनंती करतो.